So hello everyone guys, welcome to our channel. तर बऱ्याच दिवसांनी आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे, आपण दरवर्षी लालबागला जातो गणपती आगमनाला, हिरामणीचा राजा. तर यावर्षी सुद्धा चाललो आहे. तर यावर्षी काहीतरी वेगळं करू आपण. आपल्याला सतत खाली बघून चालायला लागतंय. आपले खड्डे खतरनाक आहेत गरिबाच्या वाड्यातले. ऐसा नाम वैसा काम, गरिबाचा वाडा. आता तिकीट काढू. ट्रेन काय अजून आली नाही, आपणच जाऊन काढू डायरेक्ट. तर मित्रांनो, फायनली आपण आलोय करी रोडला आणि आज संडे. संडे बोललं तर आज बरेच गणपती आपल्याला बघायला मिळतील आणि जेवढे बघायला मिळतील तुम्हाला कव्हर करून दाखवायचा मी प्रयत्न करीन. आणि यावेळेला आपण थोडं काहीतरी वेगळं करू, म्हणजे इंट्रोडक्शन पण देऊ, ट्राय करू. सो आता आपला मित्र आपल्याला घ्यायला येतोय. आलो करी रोडला. झोप काय पूर्ण नाही झाली आहे, पण ठीक आहे, थोडं सॅक्रिफाईस केली पाहिजे झोपसुद्धा होतं. मेहनत केली तर खूप काय होऊ शकतं आपल्याकडे. कधी होप सोडायचे नाही. हो, बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. पण या टायमाला गणपतीला पण यायला ट्राय करू, म्हणजे अकरा दिवसांमधून एक दिवशी यायला ट्राय करू. आणि आमिरदा
अरे आज पण बरेच गणपती जातील बाबा.
हा बरं, त्यांनी लिस्टच पाठवले.
हा.
आधी असं होतं की पूर्ण कव्हर करायला भेटायचं नाही, कधी कधी गणपती आणलेला असायचा.
हो.
ए, पहि-, पहिल्या वर्षी सगळं कव्हर करायला भेटलं, पण अशी अजून पूर्ण ट्राय करू आपण सगळं कव्हर करायला.
हा हे मी
आलो इथे आपण ओमकारच्या बिल्डिंगमध्ये
तो ओंकार, हा, तो ओंकार
आणि हा आपला मित्र ओमकार, ओमकार तुर्कीच्या घरातला व्ह्यू पूर्ण इथून जेवढे पण लालबागचे गणपती आगमन विसर्जन असतं हे इथून त्याला दिसतं प्रॉपर. आणि अजून तरी सुरुवात नाही झाली आहे, पण आता होईलच सुरुवात. आणि आज बघायला गेलं तर बहुतेक गणपती येणार आहेत. हे ओमकारचं घर. तर आम्ही खाली खाली चाललोय, नाश्ता विष्टा करू, त्यानंतर आम्ही कव्हर करत निघू सगळं.
चल विनू, झालं काय? हा चल. हिरामणीचा राजा.
हॅलो, सो आपण आलो आता बाहेर आणि हा आहे हिरामणीचा राजा एंट्री गेट.
हिरामणीचा राजा
भाई आपला डायलॉग हे मार.
न घेता वर्गणी ऐकतो भक्तांची गाराणी, पाच हजार पाचशे पंचावन्न नारळाचा हाच तो राजा हिरामणीचा.
हो
बघ तो गणपती आहे ना तिकडे बॅनरवर, तो नारळाचा गणपती.
हा बॅनरवरचा ना, चला आज जाऊ. सो आता आपण आलोय मंडपात आणि मंडळाचे उपाध्यक्ष प्रमोद काका तांडेल त्यांच्याशी आपण भेट घेऊ आणि त्यांची विचारपूस करू. ते मंडळाबद्दल आपल्याला खूप काही सांगतील. तर काका तुम्ही सांगा की मंडळाची स्थापना कधी झाली?
मंडळाची स्थापना जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी झाली. इथे एक सुगंध बार नावाचा एक बार होता. त्यांना असं वाटलं की आपलं जो फायदा होतोय त्याच्यामध्ये आपण काहीतरी एक उत्सव साजरा करावा. त्या दरम्यान त्यांनी बरेच चांगले चांगले इव्हेंट इथे केल्या, चलचित्र ठेवली, सुंदर असे ग मू मूर्त्या बसवल्या. पण कालांतराने कोर्ट रिसिव्हरमुळे ते त्यांचं हे बंद झालं हॉटेल. आणि मग आम्ही बाळगोपाळ सेवा मंडळ एकत्र येऊन त्यात आम्हाला आमचे प्रमुख होते तानाजी खाडे, त्यांनी बँकेकडून लोन घेतला आणि आम्ही एक छोटा मोठा उत्सव साजरा करायला सुरुवात केली. हळूहळू आम्हाला आमच्याकडे थोडेफार पैसे जमले, तसं आम्ही मग बाहेरच्या आर्टिस्टना बोलवायला सुरुवात केलं केली. त्यावेळेसच बेळगावचे बाळेकुंद्री नावाचे एक गृहस्थ आले. त्यांनी आम्हाला नारळाचा पाच हजार पाचशे पंचावन्न नारळाचा मूर्ती इथे बनवली त्यांनी. इथे स्वतः एक महिना त्यांनी मूर्ती बनवण्यासाठी घेतला होता आणि त्यांनी एवढी सुंदर मूर्ती बनवली की मुंबईत त्याची चर्चा सुरू झाली. आणि त्या गणपतीनंतर आज तक आम्ही अठ्ठेचाळीस वर्ष हा उत्सव बाळगोपाळ सेवा मंडळ एकत्र येऊन साजरी करत आहोत. त्यात आमचे माजी अध्यक्ष तानाजी खाडे, तसेच सुभाष होगले, रमेश अंबिके, प्रदीप तोडकरी ह्या सर्वांनी मिळून आम्हाला जे सहकार्य केलं, आज त्यांची वय खूप जास्त झालेली आहेत, परंतु आमचे बाळगोपाळ सेवा मंडळ तेवढ्याच संख्येने आज उभे राहून हा गणेश उत्सव तेवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. आणि ह्या गणपतीला आम्ही कोणतीही सार्वजनिक वर्गणी कोणाकडूनही पै घेत नाही. हा विना वर्गणीशिवाय बसवलेला गणपती हा एकमेव मुंबईतला गणपती आहे की जिथे कोणाच्याही घरातून वर्गणी घेतली जात नाही.
आणि आता हा वर्ष फॉर्टी एट इयर आहे, तर फिफ्टी इयर असेल तेव्हा तुमचा काय प्लॅन आहे?
आम्ही पन्नासाव्या वर्षात असं भव्य दिव्य काहीतरी करायचं चाललेलं आहे, पण त्याच्यासाठी आमच्याकडे अजून दोन वर्षाचा अवधी आहे. आमचं प्लॅनिंग आधीपासून ठरलेलं आहे, परंतु ते आम्ही आता डिक्लेअर करत नाही आहे, कारण हां हां आम्ही आता ते कारण आम्हाला ते आम्हाला गुलदस्त्यात ठेवायचं, आम्हाला लोकांना सरप्राईज द्यायचं, असं आम्ही सुंदर काहीतरी करणार की लोकांना पण बरं वाटेल असं.
एक्सपोज नाही करणार आहे. ओके.
आणि आमची ही मूर्ती असते ही पूर्ण वा इको फ्रेंडली असते, कागदाची बनवलेली असते. हे आमचं वैशिष्ट्य.
ते आपण बघतोच की सगळे उचलून आणतात कार्यशाळेतून वगैरे.
हां हां हो हो. आम्ही कार्यकर्ते स्वतःच्या हातानेही सर, म्हणजे आम्ही कोणतीही क्रेन लावत नाही किंवा कोणतीही आम्ही फोर व्हीलरचं हे घेत नाही, ट्रॉलीज घेत नाही. आम्ही स्वतः उचलतो आणि विसर्जन पण आम्ही स्वतःच त्या गणपतीचं करतो. आणि विसर्जन आमचं बहुधा आमचं शिवाजी पार्कलाच होते.
आणि विशेष आकर्षण असं काय आहे यावर्षी?
हं?
विशेष आकर्षण असं काय आहे?
आकर्षण म्हणजे यावेळेला आम्ही पण एक मंदिर साकार केलेलं आहे. आमचे आर्टिस्ट हे सुद्धा आमच्या विभागातलेच आहेत, ज्याला आम्ही मॅक म्हणून म्हणतो, ज्यांनी मुंबईच्या राजाचं पण डेकोरेशन तोच करत आहे आणि त्याच्यावर आम्ही सर्वस्वी सोडलेलं आहे आणि तो जे फायनल करेल तसं ते होणार आहे.
आणि तुम्ही मंडळातल्या सदस्यांना काय बोलाल की काय त्यांचा सहभाग असतो वगैरे?
आमच्या मंडळाचा सब सहभाग म्हणजे सर्व मंडळातले कार्यकर्ते संध्याकाळी चार नंतर, तसेच सकाळी काही काही जे असतात ते ओव्हरनाईट असतात आणि बरेचसे मंडळी कामावर वगैरे जाऊन नंतर संध्याकाळी रात्रभर थांबतात.
आणि सर्व आमची का का हे आहेत, जे सभासद आहेत ते सगळे बाळगोपाळ आहेत. म्हणजे तीस पस्तीस चाळीस अशा वर्षाच्या दरम्यानच सगळे सगळे यंगस्टर आहेत, तरुण तरुण आहेत सगळे.
म्हणजे तरुण आहेत आणि त्यात तुम्ही म्हणजे असं हे सगळ्यांना सहकार्य करतात, थोडे म्हणजे जास्त एजवाले.
हां, जे आमच्यासारखे वयस्कर लोक आहेत ना, त्यांच्या मार्गदर्शनाच्या शिवाय ते काही करत नाहीत. ते आमचं मार्गदर्शन घेतात आणि मग त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त त्या त्यांच्या आयडियाज आम्ही घेतो, आमच्या आयडियाज त्यांना देतो. अशाप्रमाणे आम्ही हा उत्सव साजरा करतो.
तर नक्कीच आपण भेट देऊच गणपतीला.
धन्यवाद, तुम्ही आमच्याकडे आलात त्याबद्दल हिरमणी सूपर मार्केट गणेश उत्सवातर्फे मी तुमचे आभार मानत आहे.
धन्यवाद. तर आता आपण आलोय मूर्तिकार अरविंद काका नाईक यांच्या कार्यशाळेत. तर हे तुम्ही किती वर्षापासून करताय?
मी पूर्वी चलचित्राचा पूर्वी आमचा मंडळामध्ये काय करायचो, मी काम करायचो. चलचित्र देखावा असायचा आमचा. आज गेली मी पंचवीस तीस वर्ष मी देखावा करत होतो. कालांतराने मुलं बोलली बा मूर्तीची पण जबाबदारी तुम्ही घ्या. मग मूर्तीची मूर्तीची स्थापना माझ्या प मी बनवायला सुरुवात केली. मग त्यांचं म्हणणं असं होतं की प- पर्यावरणपूरक आपल्याला करायची. ठीक आहे, मग कागदाच्या लगद्यापासून आम्ही पर्यावरणपूरक मूर्ती आजपर्यंत मी बनवतो आहे. मी हे मंडळाचं अठ्ठेचाळीसवं वर्ष आहे.
आणि अठ्ठेचाळीसावं वर्ष आणि येत्या पन्नासाव्या वर्षी काय तुमची प्लॅनिंग असणार असं?
असं भव्य दिव्य करायचा प्लॅनिंग चालू आहे. आता ते अजून ते डिझाईन गुलदस्त्यात आहे. ते त्या टायमाला मग ते डिझाईन आणि भव्य दिव्य मोठं मोठं काहीतरी करायचं.
म्हणजे काहीतरी मोठंच करायचं आहे. तर धन्यवाद काका, आम्हाला तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.
धन्यवाद.